वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती आणि त्याच्याशी अफिलिएटेड असणाऱ्या इतर संघटना यांनी गेल्या 8 दिवसापूर्वी या ठिकाणचे सर्व विविध संघटनेचे पदाधिकारी हे मुंबई या ठिकाणी जाऊन आंदोलन करतील अशा स्वरूपाची घोषणा केली होती. परंतु आमच्या वारंवार बैठका या संदर्भातल्या झालेल्या आहेत आणि त्यांनी मुंबईला जाण्याचा बेत कॅन्सल करून आज मुंबई अहमदाबाद हायवे याच्यावर रस्ता रोको करण्यासंदर्भातील आंदोलनाची दिशा ठरवली. त्या अनुषंगाने आता एक तासापासून हे आंदोलन सध्या सुरू आहे. आंदोलकाशी आमच्या वारंवार बैठका झालेल्या आहेत. कालही आमच्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी बैठका झालेल्या आहेत. आज सकाळी सुद्धा त्या संदर्भातली बोलणी झालेली आहे. आम्ही आत्ताही त्यांच्याशी बोललेलो आहोत आणि या बाबतीतली त्यांच्या ज्या भावना आहेत त्या सर्व या ठिकाणी व्यक्त होत आहेत. आणि त्यानंतर हे थोड्याच वेळामध्ये हे शांततामय मार्गाने आंदोलन सुरू आहे. इतर सर्वसामान्य लोकांना, जे प्रवासी आहेत त्यांना त्रास होऊ नयेत या दृष्टिकोनातून डायव्हर्जन्स योग्य त्या ठिकाणी दिलेले आहेत. इमर्जन्सी व्हेकल, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना कुठलाही त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून योग्य त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. आणि थोड्याच वेळामध्ये आंदोलक ही या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत आणि थोड्याच वेळामध्ये या संदर्भातील अंतिम घोषणा केली जाणार आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.